हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज बनवत आहोत आपण कोलंबी रस्सा, वांगा बटाट्याचा कोलंबी रस्सा. चला, पॅनमध्ये आपण अर्धा पेला तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यावर आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचलेल्या घेतलेल्या आहेत आणि एक हिरवी मिरची याची फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यावर 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांदा लालसर झाला की आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटो व्यवस्थित शिजू देऊया. टोमॅटोही आपला आता शिजलेला आहे. आता आपण त्याच्यावर थोडंसं हिंग टाकूया. पाव चमचा हळद टाकूया. हळद परतून झाली की आपल्याला कोकणी मसाला घालून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा कोकणी मसाला मी इथे घातलेला आहे. मसाला छान असा परतला की आपण एक वाटी कोलंबी टाकून घेणार आहोत. एक मध्यम बटाट्याच्या मी अशा उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या आपण टाकूया यावर. इथे पाणी न घालता आपल्याला खोबऱ्याचं दूध घालायचं आहे. खोबऱ्याचं दूध करण्यासाठी मी एक मध्यम नारळ घेतला होता, तो किसून त्यामध्ये कोथिंबीर, 7-8 लसूण आणि थोडंसं आलं, थोडेसे धने घातले होते आणि ते मिक्सरला लावून त्याचं दूध करून घेतलं होतं, ते आपण यात घातलं आहे. आता आपण 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर हे शिजू देऊया. 5 ते 7 मिनिटांनी आपल्या रश्श्याला छान उकळी आली आहे. यात आपण वांग्याच्या फोडी घालून घेऊया. बटाट्याप्रमाणे वांग्याच्याही उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. या आपण आता व्यवस्थित मिक्स करून वांगी शिजायला ठेवूया. साधारण 6-7 मिनिटांनी आपण चेक करूया. इथे बटाटा शिजत आलेला आहे. आता इथे आपण अर्धा ग्लास नारळाचं दूध घालून घेऊया. सुरुवातीला आपण 1 ग्लास नारळाचं दूध घातलं होतं, त्यातच आपण कोळंबी, बटाटा, वांगा हे सगळं शिजवून घेतलेलं आहे. आता अर्धा ग्लास पुन्हा नारळाचं दूध घातलंय. इथे रस्सा थोडा दाट वाटतोय म्हणून मी अर्धी वाटी पाणी ॲड करत आहे.
आता हे आपण 2-4 मिनिटे पुन्हा शिजू देऊया. 2-4 मिनिटांनी वांग बटाटा शिजलंय का चेक करूया. बटाटा आपला शिजलेला आहे. आता आपण यावर कोकम घालून घेणार आहोत. 7-8 कोकम आहेत ते आपण यावर घातलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता इथे आपल्याला उरलेलं जे आपलं नारळाचं दूध होतं ते टाकून घेऊया. कोकणी किंवा मालवणी जेवण म्हटलं की नारळ आलंच आणि मच्छीच्या रश्श्याला तर खोबरं हवंच. पण कधी कधी नुसत्या खोबऱ्याचं वाटण घातलं तर काही जणांना आवडत नाही. मग अशा वेळेला आपण असं नारळाचं दूध काढून त्याच्यात हा रस्सा केला तर त्याची चव भन्नाट लागते. तर नक्की करून बघा हा नारळाच्या दुधातला वांगा बटाटा कोळंबी रस्सा. आता इथे आपण कोथिंबीर घालून 2 मिनिटांनी गॅस बंद करून घेऊया. गरमागरम भातासोबत कोलंबीच्या या रश्श्याची किंवा कालवणाची मजा घ्या. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.